नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आपल्या हिंदू धर्मात गोसेवेला विशेष महत्त्व आहे. आता जरी आपल्या प्रत्येकाच्या घरी गाय नसेल तर गायीची फोटो स्वरूपात किंवा मूर्ती स्वरूपात आपण पूजा नक्कीच करू शकतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्याला जर गायीची मूर्ती घ्यायची असेल तर ती कशा पद्धतीने घ्यावी, गायीची मूर्ती आपल्या देवघराव्यतिरिक्त आपल्या घरामध्ये आपण कोणकोणत्या ठिकाणी ठेवू शकतो किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी जरी आपल्याला ठेवायची असेल तर ती कशा पद्धतीने ठेवू शकतो, त्यासाठी कोणता दिवस निवडावा किंवा गायीच्या बाबतीत जी काही महत्त्वाची माहिती आहे ती सर्व मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा गोमाता की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या आधुनिक काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या घरात भरपूर पाळीव प्राणी आपल्याला दिसून येतात, तर त्यामध्ये गाय वासरू नाही असं कधीच होणार नाही, कारण गाईला गोमाता म्हटलं जातं. गोमाता म्हणजे काय, आपली आई आहे या समान आपण तिला समजतो. देवी लक्ष्मीचा दर्जा आपण गोमातेला देत असतो. तर गाईला अनन्यसाधारण महत्त्व का आहे, कारण गाईच्या भौतिक रचनेमध्ये तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस प्रकारच्या देवांचं वास्तव्य आहे असं समजलं जातं. आणि गाईचं दूध असेल, गाईचं शेण असेल किंवा गाईच्या दुधापासून जे काही पदार्थ तयार होतात तर त्या प्रत्येक पदार्थाला हिंदू धर्मशास्त्रामध्ये किंवा आपल्या धार्मिक कार्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक गोष्टीचा वापर देवपूजेमध्ये होतो, धार्मिक कार्यांमध्ये होतो आणि म्हणून गाईला विशेष महत्त्व दिलं गेलंय. खरं तर शेतकरी वर्गाला आपण नशीबवान म्हणायला हवं, कारण आजच्या आधुनिक काळामध्ये सुद्धा कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्यांच्याकडे आज गाय वासरं आहेत, त्यामुळे ते गायीची सेवा करू शकतात. किंवा जे शेतकरी नाही पण जे स्वतःची गोशाळा चालवतात त्यामध्ये भरपूर गायी वासरं त्यांनी ठेवलेली आहेत, तर त्यांच्याकडून सुद्धा गोसेवा होते. कुणी कुणी म्हणजे बाहेरचे जे शहरात राहतात ते सुद्धा काही विशेष तिथी असेल किंवा कधी कधी गोशाळेला भेट दिली तर त्याद्वारे सुद्धा गायीची सेवा करतात. तर गायीच्या सेवेने आपल्याला खरोखर पुण्याची प्राप्ती होते. प्रत्येकाला वाटतं की त्याला मृत्यू येण्याआधी त्याने गायीची भरपूर सेवा करावी, जेणेकरून मृत्यूनंतर त्याला यमलोकात चांगल्या पद्धतीने वागणूक मिळेल किंवा मग नरकाची यातना न भोगता त्याला स्वर्गात स्थान मिळेल. म्हणून गायीच्या सेवेला विशेष महत्त्व दिलं जातं. आता ज्यांच्याकडे जिवंत गाय नाही पण त्यांनी घरामध्ये गायीची मूर्ती ठेवली किंवा गायीची प्रतिमा पोस्टर लावलं तरी पण त्यांना अगणित फायदे मिळू शकतात. तुम्हाला जर गायीची मूर्ती घ्यायची असेल किंवा गायीची प्रतिमा असलेलं पोस्टर घ्यायचं असेल, गायीचा फोटो घ्यायचा असेल तर तो तुम्ही कोणत्याही दिवशी घेऊ शकता.
म्हणजे तुम्ही घ्याल तो दिवस अतिशय शुभ असणार आहे. गोमाता जर आपल्या घरामध्ये एखाद्या फोटोच्या स्वरूपात, मूर्तीच्या स्वरूपात किंवा पोस्टरच्या स्वरूपात आपल्या घरी येणार असेल तर नक्कीच कोणताही मुहूर्त बघण्याची त्यासाठी गरज नाही. फक्त तुम्हाला तुमच्या घरामध्ये त्या मूर्तीची किंवा फोटोची विधिवत स्थापना करायची असेल, म्हणजे घरात कुठे लावायचा असेल तो फोटो किंवा घरामध्ये मूर्ती तुम्हाला कुठे ठेवायची असेल तर त्यासाठी तुम्ही माता लक्ष्मीशी संबंधित ज्या तिथी येतात किंवा जे वार येतात, जसं की गुरुवार, शुक्रवार, त्यानंतर आपली जी दिवाळीच्या वेळा वसुबारस येते त्यावेळेससुद्धा तुम्ही या प्रकारची मूर्ती किंवा फोटो घेऊ शकतात. अजून सांगायचं झालं तर पौर्णिमा, अमावस्या या तिथीसुद्धा चांगल्या आहे. एकादशी तिथीचासुद्धा तुम्ही या गोष्टीसाठी वापर करू शकतात. आपल्या वास्तूमध्ये म्हणजेच आपल्या देवघरात किंवा घरात कुठेही आपल्याला गायीची मूर्ती ठेवायची असेल किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला गायीची प्रतिमा असलेलं पोस्टर लावायचं असेल, गायीचा फोटो लावायचा असेल तर त्यासाठी कामधेनू गायीची निवड करावी. समुद्रमंथनाच्या वेळी भरपूर गोष्टी उत्पन्न झाल्या होत्या, तर त्यामध्ये एक होती कामधेनू गाय. तर कामधेनू जी गाय आहे ती अतिशय महत्त्वाची का मानली जाते, कारण ती समृद्धीचं प्रतीक आहे. तर या गायीचा फोटो किंवा मूर्ती तुम्ही कशी ओळखायची, शक्यतो दुसऱ्या कोणत्याही गायी बाजारामध्ये विकायला नसतात, म्हणजे मूर्ती स्वरूपात किंवा फोटो स्वरूपात. पण कधी कधी काय होतं, फक्त गायीचीच मूर्ती असते, ती आपल्याला घ्यायची नाही. तर जी गाय तिच्या वासरासह आहे आणि गायीच्या गळ्यात घंटासुद्धा बांधलेली असते किंवा मग कोरलेली तरी असते, अशा पद्धतीचीच गाय आपल्याला आपल्या घरामध्ये स्थापन करायची असते. कामधेनू गायीबरोबर आपल्याला जे तिचं छोटं वासरू दिसतं तर त्या वासराचं नाव आहे नंदिनी, म्हणजे ती सुद्धा एक छोटी गोमाताच झाली. आणि ही गोमाता कामधेनू गाईचं दूध पित असते आणि कामधेनू गोमाता नंदिनी वासराचं अंग चाटत असते. अशा पद्धतीची ती गाईची मूर्ती आपल्याला आपल्या घरी आणायची असते. म्हणजे जी गोमाता तिच्या लेकरा बाळांसह आहे अशी गोमाता हिंदू धर्मात विशेष महत्त्वाची आणि पूजनीय समजली जाते. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या देवघरामध्ये गायीची मूर्ती ठेवायची असेल तर देवघरात जिथे तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती स्थापन केलेली आहे तर बाळकृष्णाच्या मूर्तीमागे जागा असेल तर तिथे तुम्ही ती गायीची मूर्ती स्थापन करू शकता किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीच्या आसपास, देवी लक्ष्मीच्या मूर्तीच्या आसपास जिथे जागा असेल किंवा त्यांच्या फोटोंच्या आसपास कुठे जागा असेल तर तिथे तुम्ही ती गायीची मूर्ती ठेवू शकता. डाव्या बाजूला ठेवा, उजव्या बाजूला ठेवा, असं काहीच म्हणजे अशी कोणतीही अडचण नाही, पण तिथे आसपास तुम्ही ती गायीची मूर्ती ठेवू शकता. किंवा मग तुमच्या देवघरामध्ये जिथे तुम्हाला मोकळी जागा भेटेल की इथे आपण गायीची मूर्ती अगदी व्यवस्थितपणे ठेवू शकतो तर तिथे तुम्ही ती स्थापन करू शकता. ज्यांच्या देवघरामध्ये दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती ठेवलेली असेल तर आपण सुद्धा जेव्हा दत्तगुरूंचा फोटो बघतो, त्यांच्या मंदिरात जातो तर त्यांच्या आसपास आपल्याला गायी दिसतात. तर कृष्णाच्या फोटोचं सुद्धा तसंच आहे. जेव्हा आपण कृष्ण देवतेचा कोणताही फोटो बघतो, बाळ स्वरूपातला म्हणा किंवा मग मोठ्या स्वरूपातला म्हणा किंवा कृष्णाचं एक तरुण वय होतं, दहा बारा वर्षाचे कृष्ण की ते गाई चारायला जायचे, तर असा एखादा आपण फोटो बघितला तरी पण त्यांच्या आसपास आपल्याला गाय दिसतेच. त्यामुळे मग त्यांच्या मूर्तीच्या किंवा फोटोच्या आसपास तुम्हाला गाय ठेवता येईल. आता गायीची मूर्ती नेमकी कशी असावी, तर गायीची मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूत घेऊ शकता, पितळेची असते किंवा मग चांदीमध्ये सुद्धा गाय मिळते. अजून सांगायचं झालं तर लाकडी गाय असते, दगडी असते, स्फटिकासारखी सुद्धा गायीची मूर्ती तुम्हाला मिळेल, चिनी मातीमध्ये मिळेल. म्हणजे आजकाल बाजारामध्ये विविध स्वरूपाच्या विविध धातूंमध्ये आपल्याला गायीच्या मूर्ती मिळून जातात, पण त्यामध्ये भरीव असलेली जी मूर्ती असते तीच आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची असते. कारण आपण आपल्या देवघरामध्ये ज्या मूर्ती ठेवतो तर त्यासुद्धा पोकळ ठेवत नाही, भरीव ठेवतो. त्यामुळे गायीची मूर्तीसुद्धा त्याला अपवाद नसणारे. आपण भरीव असलेली मूर्ती आणावी आणि तिची देवघरामध्ये स्थापना करावी. आता स्थापनेसाठी कोणताही विशेष विधी नाही. जसं आपण एखादी मूर्ती आणतो आपल्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी, तिला कसं पंचामृताने किंवा दह्यादुधाने स्नान घालतो, म्हणजे सुरुवातीला आपण ती मूर्ती असेल तर तिला पाण्याने स्नान घालतो, त्यानंतर दही दूध किंवा पंचामृत वापरून तिचा अभिषेक करतो, नंतर पुन्हा पाण्याने स्नान घालून कपड्याने स्वच्छ करून धूपदीपांनी ओवाळून गंधपुष्प वाहून तिची स्थापना करतो. त्याच पद्धतीने गायीची मूर्तीसुद्धा आपल्याला ठेवायची असते. तर अशी मूर्ती फक्त तुम्ही घरी आणल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्या आणि जसं तुम्हाला सांगितलं की धूपदीपांनी ओवाळून गंधपुष्प वाहून आणि ज्या दिवशी आपण त्या मूर्तीला आपल्या देवघरामध्ये ठेवलंय तर मग आपण काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य किंवा खडी साखरेचा नैवेद्य का होईना त्या मूर्तीला दाखवावा आणि ती मूर्ती आपल्या घरामध्ये आलेली आहे, आपण तिला एक जिवंत स्वरूपात आता पूजणार आहोत, तर एक गोड पदार्थ झाला पाहिजे किंवा मग त्या गोष्टीचा काहीतरी आनंद उत्सव झाला पाहिजे, म्हणून आपण नैवेद्यसुद्धा ठेवायला अजिबात विसरू नये. त्यानंतर जेव्हा तुम्ही देवपूजा कराल तर ज्या मूर्ती स्नान घालण्याजोग्या आहेत, म्हणजे ज्यांनी गाईच्या मूर्ती अशा पद्धतीच्या घेतलेल्या असतील की त्या स्नान घालण्याजोग्या आहेत, तर त्यांनी बाकी देवी देवतांच्या मूर्तींबरोबर सुद्धा त्या गाईच्या मूर्तीलाही स्नान घालावं. आणि ज्यांनी अशी मूर्ती घेतलेली आहे की तिला पाण्याचा हात लागलेला चालणार नाही, त्यांनी फक्त रोजच्या देवपूजेमध्ये ती मूर्तीसुद्धा खाली काढून घ्यायची, स्वच्छ कपड्याने पुसायची आणि पुन्हा देवघरामध्ये ठेवायची, असा आपला दिनक्रम चालू ठेवायचा. बघा, बऱ्याच वेळा आपण वास्तुशास्त्राशी संबंधित भरपूर व्हिडिओ पाहतो किंवा माहिती ऐकतो, तर त्यामध्ये तुम्हाला आता माहिती झालंच असेल की स्वयंपाक आपण दररोज करताना पहिली पोळी गाईला आणि शेवटची पोळी कुत्र्याला असा नियम पाळावा. आणि ज्या घरामध्ये महिला गृहिणी हे नियम पाळतात तर त्या घरामध्ये बरकत राहते, म्हणजे सुखसमृद्धी टिकून राहते, माता लक्ष्मीसुद्धा कायमस्वरूपी वास्तव्य करते. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणी हा नियम पाळत असतील. आणि मग काही जणींचा प्रश्न काय येतो की आम्ही शहरी भागात राहतो, तर मग कधीकधी उंचावर राहायला असल्यामुळे आम्ही खाली जाईपर्यंत गायच नसते किंवा मग काही जणींचा प्रॉब्लेमच असा आहे की गाय आम्हाला मिळतच नाही. मग ती गाईच्या नावाने आपण जी पोळी ठेवतो किंवा भाकरी ठेवतो किंवा जो काही अन्नपदार्थ आपण पहिला गाईच्या नावाने काढून ठेवलेला असतो तर त्याचं नंतर काय करायचं, याला काहीतरी तर पर्याय सांगा. आता जे शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे गाय आहे, तर त्यांना अगदी ते सोपं होऊन जात असेल की सकाळी स्वयंपाकाला लागल्या, संध्याकाळी स्वयंपाकाला लागल्या महिला की पहिल्यांदा जे काही तयार होईल पोळी, भाकरी, पराठा तर ते गाईच्या नावाने काढून ठेवलं. पण ज्यांना ते उपलब्ध होत नाही मग काढून ठेवलेला तो अन्नाचा भाग वाया जातो किंवा मग नाईलाजाने कचऱ्यामध्ये टाकला जातो, असंही होत असेल. तर मग काय करायचं, तुम्ही पहिली पोळी भाकरी म्हणजे जे काही तुम्ही गाईच्या नावाने पहिल्यांदा काढून ठेवण्याचा प्रयत्न करत आहात तर ती पोळी भाकरी जे काही असेल तर ते अगदी छोटंसं बनवायचं. त्याला काहीतरी एक विशेष शब्द आहे, माझ्या मते चिपटं का काहीतरी त्याला म्हटलं जातं, कारण भरपूर आता माहिती वाचण्यात येते तर त्यामध्ये हा शब्द नवीन समजला. तर आपण त्याला एक छोटासा नैवेद्य म्हणूया. तर ते जे काही चिपटं किंवा छोटासा नैवेद्य पोळी भाकरी गाईच्या नावाने आपण जे काढतो तर ते बनवतानाच खूप छोटंसं बनवायचं, म्हणजे अगदी छोटासा अन्नपदार्थ आणि आपल्याकडून नियम पण पाळला जातोय अशा पद्धतीने. तर तो छोटासा नैवेद्य पोळी भाकरी पराठा जे काही तुम्ही बनवलेलं असेल ते, आणि तुमच्या देवघरामध्ये जर गाईची मूर्ती असेल तर तुम्ही ते तिथे ठेवावं. आणि पुन्हा मग त्या नैवेद्याचं तुम्ही काय करायचं, एकतर स्वतःला खायला घ्यायचं किंवा मग नंतर तुमच्या आसपास कुठे पक्षी वगैरे येत असतील किंवा मग गायी व्यतिरिक्त तुम्हाला कुत्रा किंवा इतर काही प्राणी दिसत असतील तर त्यांना तुम्ही ते देऊ शकता. माझ्या मते एकदम छोटासा अन्नपदार्थ तो असणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच तो पक्ष्यांच्या नावाने सुद्धा नंतर ठेवून देऊ शकता किंवा मग मुंग्यांना जरी तुम्ही ते छोटंसं चिपटं खाऊ घातलं तरीसुद्धा चालतं. म्हणजे गायीमार्फत आपण जणू काही इतर मुक्या जीवांची सुद्धा सेवा करतोय असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे बघा, तुम्हाला जर हा पर्याय सोयीस्कर वाटला तर तुम्ही नक्कीच त्याचा अवलंब करू शकता. आणि सेम तुम्हाला तुमच्या व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी गायीची मूर्ती ठेवायची असेल तर ती तुम्ही याच पद्धतीने ठेवू शकता, म्हणजे याच नियमांचं पालन करा आणि त्यानंतर ती मूर्ती तुम्ही तुमच्या व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी अवश्य ठेवा. तुमच्या व्यापार व्यवसायामध्ये तुमची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांना मूर्ती व्यतिरिक्त काही पोस्टर वगैरे चिकटवायचं आहे तर त्यांनी ते कुठे चिकटवावं, तर पश्चिम भिंतीला चि चिकटवलं तर मग पूर्वेकडे त्या गायीचं तोंड असेल अशा पद्धतीने, म्हणजे पूजा करताना किंवा गायीला नमस्कार करताना आपलं तोंड पश्चिमेला जाईल अशा पद्धतीने तुम्ही ती गायीची प्रतिमा चिकटवू शकता, फोटो लावू शकता. किंवा मग जिथं तुमचं दुकान आहे, व्यापार व्यवसायाचं ठिकाण आहे, तुम्ही त्या दुकानाचं शटर म्हणजे दरवाजा उघडल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला जी भिंत दिसते किंवा बाहेरून जेव्हा तुमच्याकडे गिऱ्हाईक येतात आणि गिऱ्हाईकाचं तोंड तुमच्याकडे असताना किंवा तुमच्या दुकानात असताना त्याला ती प्रतिमा लगेच दिसली पाहिजे अशा पद्धतीने. आणि ज्यांना व्यापार व्यवसायाव्यतिरिक्त किंवा देवघराव्यतिरिक्त अजून कुठे गायीची मूर्ती ठेवता येईल असा प्रश्न असेल तर ज्यांना संतती नाही आहे, म्हणजे मूलबाळ काहीच नाही आहे, तर त्यांनी आपल्या बेडरूममध्ये एखाद्या टेबलवर गायीची मूर्ती स्थापन केली तिच्या वासरासह तरीसुद्धा चालतं. किंवा ज्यांना आपल्या हॉलमध्ये गायीची मूर्ती ठेवण्याची इच्छा असेल तर जेव्हा कुणीही घरामध्ये प्रवेश करतं त्यानंतर पहिल्यांदा आपल्याला लगेच त्या गायीच्या प्रतिमेचं दर्शन झालं पाहिजे, म्हणजे सर्वात प्रथम आपल्याला ती गाय दिसली पाहिजे. तर अशा मध्यभागी स्थानावर तुम्ही ती गाय ठेवू शकतात. आता आपण गायीचा महिमा अजून चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी गोमातेचं धार्मिक महत्त्वसुद्धा जाणून घेऊया. तर गायीला चार पाय असतात आणि हे चार पाय चार वेदांचं प्रतीक आहे. त्याचबरोबर ते हिमालयाचं सुद्धा प्रतिनिधित्व करतात. गायीची पवित्र शिंग त्रिमूर्ती दर्शवतात. त्यामध्ये शिंगाच्या टोकाला ब्रह्मा, मध्यभागी भगवान विष्णू आणि पायथ्याशी भगवान शिव आहेत. गायीच्या डोळ्यामध्ये सूर्य आणि चंद्र राहतात. तिच्या खांद्यावर अग्निदेव, वायुदेव आणि पवनदेव दाखवलेले आहेत. तुम्ही जर कामधेनू गायीची प्रतिमा बघितली आणि त्यामध्ये तिचं संपूर्ण विस्तारित जे काही महत्त्व आहे किंवा कुठे काय कुठे काय तिची स्थानं दर्शवली असतील तर त्यामध्ये तुम्हाला याचासुद्धा उल्लेख नक्कीच आढळेल. तर कामधेनू गायीचं दुसरं नाव आहे सुरभी. ज्या लोकांना त्यांचं जीवन अतिशय मंद किंवा निस्तेज वाटतं किंवा त्यांच्या जीवनात त्यांना काही रसच उरलेला नाही आहे, तर त्यांनी शुक्रवारी आपल्या वास्तूमध्ये कामधेनू गाय नक्की ठेवावी. उत्पन्नापेक्षा खर्च जास्त असलेले व्यावसायिक दर सोमवारी आपल्या खोलीच्या किंवा व्यापार व्यवसायाच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये गायीची मूर्ती एखाद्या पाटावर किंवा चौरंगा चौरंगावर ठेवून तिची पूजा करू शकतात. ज्यांच्या घरामध्ये शांतता किंवा सौहार्द नसेल तर त्यांनी कामधेनू गायीची पूजा करणं अतिशय सर्वोत्तम पर्याय मानला जातो. घर किंवा ऑफिसमध्ये कामधेनू गाय आणि वासराची मूर्ती ठेवल्यास त्यांना यश, समृद्धी आणि वृद्धीसुद्धा मिळते. कामधेनू म्हणजे तिची वासरी नंदिनी, तर तिच्यासोबत पूजा करणं अतिशय शुभ मानलं जातं. त्या व्यक्तीला म्हणजे ज्या व्यक्ती कामधेनू गायीसह तिची वासरी नंदिनीची सुद्धा पूजा करतात तर त्या व्यक्तीला लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा या तीन प्रमुख देवींचे आशीर्वाद प्राप्त होतात. कामधेनू जिचा म्हणजे जिच्या नावातच सगळं आहे की ती आपल्या सर्व इच्छा पूर्ण करू शकते, आपल्या घरामध्ये शांती आणि समृद्धी आणू शकते, आपल्या जीवनातील प्रत्येक समस्या ती दूर करून आपल्याला व्यावसायिक, भौतिकवादी आणि आध्यात्मिक यश देऊ शकते. वास्तूमध्ये कामधेनू गाय आणि वासराच्या मूर्तीची पूजा केल्यामुळे ज्यांना गर्भधारणा होत नाही किंवा मग ज्यांना खूप प्रयत्न केले पण काहीच मूलबाळ झालं नाही तर त्यांनासुद्धा ते मूलबाळ होण्याचे चान्सेस नक्की वाढतात किंवा काही ना काही मार्ग त्यावर नक्की सापडतो.
घरातील सदस्यांचं एकमेकांमधलं प्रेम वाढीस लागण्यासाठी सुद्धा गायीची प्रतिमा किंवा फोटो मूर्ती आपल्या घरामध्ये असणं खूप चांगलं मानलं जातं. समजा तुमची काही जमीन जागा आहे, तुम्हाला तिथे घर बांधायचं आहे किंवा व्यापार व्यवसायाचं ठिकाण सुरू करायचं आहे किंवा तुम्ही नवीन जमीन जागा घेतली आणि तिच्यावर तुम्हाला याच पद्धतीचं काहीतरी नवीन उभारायचं आहे, म्हणजे त्या जमीन जागेचा तुम्हाला काहीतरी तर वापर करायचा आहे, पण तुम्हाला माहिती नाही आहे की त्या जमीन जागेत काही दोष आहे का आणि आहे की नाही, समजा असलं तर त्याच्यावर पर्याय काय, हा तुमचा प्रश्न असेल तर त्या जागेवर काही बांधकाम करण्यापूर्वी म्हणजे तुम्ही थोडीफार पायाभरणी तिथे केलेली असेल तर तेव्हा काय करायचं, बांधकाम सुरू करण्याच्या अगोदर म्हणजे पायाभरणी जरी केलेली असेल पण वरचं बांधकाम सुरू करण्या अगोदर थोडा वेळ तिथे तुम्हाला गाय वासराला बांधायचं आहे. अर्थात तुम्ही शेतकरी असाल, तुमच्या घरीच गाय गाय वासरू असेल तर तुम्ही तेच आणून बांधू शकता किंवा तुम्ही म्हणजे तुमच्या ओळखीचे कोणी शेतकरी असतील तुम्ही त्यांना थोडंसं विश्वासात घेतलं किंवा कशासाठी तुम्हाला ते गाय वासरू हवं आहे हे तुम्ही सांगितलं तर ते तुम्हाला थोड्या वेळासाठी नक्कीच देऊ शकता. हवं तर तुम्ही त्या वेळेचा काहीतरी मोबदला त्यांना द्या, म्हणजे ते तुमचं ऐकू शकतात आणि ते गाय वासरू तुम्हाला त्या जागेवर थोडा वेळ बांधायचं आहे. यामुळे काय होतं, गाय आणि वासरू तुम्ही जवळजवळ बांधल्यामुळे गाय आपसुकच तिच्या वासराला चाटते आणि चाटत असताना तिची लाळ त्या जमिनीवर पडते, त्यामुळे तुमच्या जमीन जागेत काही भूदोष असेल तर तो सुद्धा निघून जातो. म्हणजे बघा, गायीच्या लाळेमध्ये सुद्धा किती शक्ती आहे किंवा गायीच्या लाळेला सुद्धा किती महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करू शकता, तुम्हाला त्याचा फायदाच होईल. आणि ज्यांना अशा पद्धतीची कृती करणं शक्य होणार नाही किंवा हा उपाय करणं शक्य होणार नाही त्यांनी अशा वेळेस काय करायचं, जेव्हा तुमच्या व्या व्यापार व्यवसायाचा किंवा तुमच्या जागेचा प्रारंभ आहे तर तुम्ही गोशाळेमध्ये जाऊ शकता किंवा एखाद्या शेतकऱ्याच्या घरी जाऊ शकता आणि गाईच्या पायाखालची जी काही माती असते ती तुम्ही थोडी घेऊन या, एखाद्या पिशवीत भरून आणा, भांड्यात भरून आणा किंवा कपड्यात बांधून आणा आणि त्या जागेवर अष्टदिशांना तुम्ही ती माती टाकून द्या. यामुळे सुद्धा त्या जमीन जागेत काही दोष आढळलेला असेल किंवा तुम्हाला शंका असेल की दोष असू शकतो किंवा असल्यास काय करावं, तर तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. ज्यांच्या घरी पाळीव प्राणी आहे आणि त्यामध्ये गायीसुद्धा असतील आणि त्यांना जर आपल्या घरात वास्तुदोष आहे की नाही हे चेक करायचं असेल तर त्यांनी काय करायचं, एखाद्या दिवशी पालकाच्या भाजीच्या तीन जुड्या तुमच्या घरामध्ये एखाद्या ठिकाणी ठेवून द्या, टोपलीमध्ये म्हणा किंवा एखाद्या कागदावर पसरून म्हणा, तर त्या ठेवून द्या. तीन जुड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत हे लक्षात घ्या. किंवा मग एक मोठी जुडी आणली तर त्या पालक भाजीच्या तुम्ही तीन छोट्या छोट्या जुड्या करून ठेवू शकता. कुणी कुणी जुडी म्हणतं, कुणी कुणी पेंडी म्हणतं, तर अशा तीन पेंड्या तुम्हाला ठेवायच्या आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्नान वगैरे करून तुम्हाला गाईला त्या तीन पालकच्या जुड्या हळूहळू करून खाऊ घालायच्या आहेत. जर गायीने त्या खाल्ल्या तर समजायचं तुमच्या घरात वास्तुदोष नाही आणि जर तिने त्या झिडकारल्या तर समजायचं तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहे. त्यानंतर तुम्ही वास्तुदोषानुसार उपाय करू शकता. संबंधित व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनेलवर आहे.
जर तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर निघाले आणि तुम्हाला कुठून का होईना गायीच्या हंबरण्याचा आवाज ऐकू आला तर तो नक्कीच शुभशकून समजावा. तुमचं काम नक्की त्या दिवशी होऊ शकतं. ग्रहदोष निवारणासाठी गायीला एकादशीच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी आपली जी गव्हाची कणिक असते मळलेली किंवा तुम्ही जी काही भाकरी वगैरे बनवत असाल तांदळाची, बाजरीची, तर त्या भाकरीमध्ये म्हणजे त्या भाकरीच्या पिठामध्ये, पोळीच्या पिठामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. हरभऱ्याची डाळ भिजवून मग त्या कणकेमध्ये टाकायची, थोडासा गूळसुद्धा टाकायचा आणि मग तुम्ही ते गाईला खाऊ घालू शकता. तुमचा कोणताही ग्रहदोष असेल, कितीही कठीण असेल तर तो निघून जाईल. तुम्ही एकादशीच्या दिवशीसुद्धा हा प्रयोग नक्की करून बघा. तुम्हाला नक्कीच तुमचे जे काही ग्रह की जे तुम्हाला त्रास देत आहे किंवा ज्यांची अशांती झालेली आहे तर ते ग्रहसुद्धा सुरळीत स्थितीमध्ये होऊन तुम्हाला एक प्रकारे शांतता लाभेल. काळ्या रंगाच्या गाईला हिरवा चारा खाऊ घातल्यामुळे सुद्धा खूप चांगल्या प्रकारचे फायदे होतात. संपूर्ण काळी गाय जी असते तर ती सुद्धा कालिका देवीचं प्रतीक मानली जाते किंवा देवी लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते. त्यामुळे तुम्ही काळ्या गाईला सुद्धा वाईट समजण्याचं काहीच कारण नाही. आपल्या घरातील वास्तुदोष कमी व्हावा म्हणून आठ पंधरा दिवसातून एकदा आपल्या वास्तूमध्ये म्हणजेच आपल्या घरामध्ये गोमूत्र आणि गंगाजल किंवा मग आपलं जे देवपूजेला आपण पाणी वापरतो ना, तर ते पाणी आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकून ते आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांनी किंवा फुलांच्या मदतीने आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये थोडं थोडं करून शिंपडावं. जेव्हा तुम्हाला असं वाटतं की आपल्या घरामध्ये काही पूजा अर्चा करायची आहे आणि घरात कुणाला मासिक धर्म आहे किंवा मग अगोदर काही सूतक वगैरे असेल किंवा कुणी सूतक असलेली व्यक्ती तुमच्या घरी येऊन गेलेली आहे आणि तुम्हाला त्या पूजेतलं, तुम्हाला त्या कार्यातलं पावित्र्य राखायचं असेल, जपायचं असेल तर त्यासाठी तुम्ही गोमूत्र नक्कीच वापरू शकता. गोमूत्राने सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात. बऱ्याच आयुर्वेदिक उपचारांमध्ये सुद्धा गोमूत्राचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने केला जातो. प्रत्येक व्यक्तीचा जन्म गायीचा पुत्र म्हणून होतो, म्हणून त्याला गोत्र आहे. बऱ्याच जणांना गोरज मुहूर्त हवा असतो बघा लग्नाच्या वेळा, तर ती असते गोधुली बेला, म्हणजे गायींच्या घरी परतण्याची वेळ. म्हणून गोधुळी वेळा ज्यांचं लग्न होतं तर तो सुद्धा अतिशय चांगला मुहूर्त मानला जातो. प्रत्येक व्यक्तीला मृत्यूनंतर गोलोकधामला जायचं असतं. प्रत्येक जीवाला गोलोकवासात जायचं असतं. प्रत्येक जीवाला मृत्यूपूर्वी गाय दान करून वैतरणी पार करायची असते. विचार करा, प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आई म्हणजेच गोमातेचा आधार लागतो, पण त्याच गायीची सेवा करायला आपल्याला वेळ मिळत नाही. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, आसपास कुठे गोशाळा असेल तर अधूनमधून नक्की भेट देत जा.
आणि काही ठिकाणी गायींच्या बाबतीत दुष्कृत्य घडताना दिसत असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही कारवाई करण्यात किंवा इतरांना त्याबाबत सजग करण्यास नक्की मदत करू शकता. हाच तुम्हाला गोमातेचा खरा आशीर्वाद मिळू शकतो आणि ते पुण्य तुम्हाला कुठेही कामात येईल. गोमातेविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी. ज्या ठिकाणी गाय माता उभी राहून आनंदाने श्वास घेते तिथले वास्तुदोष कायमस्वरूपी संपतात. ज्या ठिकाणी गोमाता आनंदाने रडू लागते त्या ठिकाणी सुद्धा देवता फुलांचा वर्षाव करतात. गायीच्या गळ्यात घंटा बांधावी. गायीच्या गळ्यात बा बांधलेली घंटा वाजवून गायीची आरती केली जाते आणि एक प्रकारे आपल्या घरामध्ये तो घंटानाद ऐकू येत असेल तर तो शुभशकूनच समजला जातो. गायीची शेपटी डोक्यावर फिरवून दृष्ट काढण्याची जी काही पद्धत आहे ती अगदी पूर्वापार आहे. गोमातेच्या खुरांमध्ये म्हणजेच तिच्या पावलांमध्ये नागदेवता वास करतात, म्हणून गोमाता ज्या ठिकाणी फिरते त्या ठिकाणी साप आणि विंचू येत नाही. म्हणूनच आपण आपल्या दारामध्ये सुद्धा गोपद्म काढली पाहिजेत. गायीच्या गोठ्यामध्ये लक्ष्मीदेवीचा वास असतो. गायीच्या उजव्या डोळ्यात सूर्य आणि डाव्या डोळ्यात चंद्र वास करतो. गायीच्या दुधात सोन्याचं तत्व आढळतं, ज्यामुळे रोग होण्याची शक्यता कमीच असते. गोमातेच्या शेपटीमध्ये हनुमानजींचा वास आहे. जर एखाद्या व्यक्तीला दृष्टीदोष असेल तर गायीच्या शेपटीला डोकं टेकवल्यामुळे दृष्टीविकारांपासून मुक्ती मिळते. गायीच्या पाठीवर एक उंच वशिंड असतं, त्यात सूर्यकेतू नाडी असते. रोज सकाळी अर्धा तास गायीच्या पाठीवर हात फिरवल्यामुळे रोग नष्ट होतात. गायीला चारा खायला दिल्यामुळे तेहतीस प्रकारातील देवतांना आपण नैवेद्य अर्पण केला असा त्याचा अर्थ होतो. गायीचं दूध, तूप, लोणी, दही, शेण आणि गोमूत्र यापासून बनवलेलं पंचगव्य हजारो रोगांवर औषध आहे. याच्या सेवनाने असाध्य रोग नष्ट होतात. ज्या व्यक्तीची भाग्यरेषा झोपलेली असेल त्यांनी गूळ तळहातामध्ये घेऊन गोमातेला जर आपण तो चाटायला दिला आणि तिने तो तिच्या जिभेने चाटला तर व्यक्तीची झोपलेली भाग्यरेषा नक्कीच उघडते. गायीच्या चार पायांमध्ये प्रदक्षिणा केल्यामुळे माणूस भयमुक्त होतो किंवा गायीला आपण गोलाकारसुद्धा प्रदक्षिणा करू शकतो शक्य झालं तर. महान विद्वान धर्मरक्षक गोकर्णजी महाराज यांचा जन्म गायीच्या पोटातून झाला होता. देवदेवतांनी या पृथ्वीतलावर केवळ गोमातेच्या सेवेसाठी अवतार घेतलेला आहे. गोमातेने वासराला जन्म दिल्यावर जे पहिलं कच्चं दूध असतं तर ते वंध्यत्व असलेल्या स्त्रीला जर दिलं तर तिचं वंध्यत्व संपतं. निरोगी गाईचं दोन तोळे गोमूत्र सात पदरी कपड्यात गाळून घेतल्यास सर्व प्रकारचे रोग नाहीसे होतात. गोमातेकडे जो प्रेमळ नजरेने पाहतो त्याला गोमातेची कृपा नक्की प्राप्त होते.
काळ्या गायीची पूजा केल्याने नऊ ग्रह शांत राहतात. जे धर्माने गायीची पूजा करतात ते शत्रुदोषांपासून मुक्त राहतात. गाय म्हणजे जणू चालतं फिरतं मंदिर आहे. आपल्या सनातन धर्मात तेहतीस कोटी देवता आहेत, म्हणजेच तेहतीस प्रकारच्या देवता आहेत. तेहतीस कोटी याचा अर्थ तेहतीस करोड नसून तेहतीस प्रकार आहेत. आणि एवढ्या देवतांच्या आपण जर दर्शनाला जाऊ शकत नसलो तर गायीच्या दर्शनाने सुद्धा आपल्याला या सर्व देवता दिसतात. कोणतंही शुभ कार्य रखडलं असेल, वारंवार प्रयत्न करून सुद्धा यश मिळत नसेल तर गायीच्या कानात तुम्ही ते काम सांगा, तुमचं रखडलेलं काम नक्की होईल. गाय सर्व सुखाची दाता आहे. शेवटी हेच म्हणू इच्छिते, गोमाता तू आई आहेस, तू शाश्वत आहेस, तुझे गुणसुद्धा शाश्वत. तुझ्या गुणांचं वर्णन करण्याएवढी मी सक्षम नाही, पण गोसेवा हाच धर्म मी मानते आणि तुझ्या चरणी नतमस्तक होते. या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न आम्हाला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे त्यांनासुद्धा या व्हिडिओतून गोमातेविषयी माहिती मिळेल. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.